नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. अण्णा हजारे शेवटी बोलले. अनेक लोक सोशल मीडियावर लिहित असत, अण्णा कुठे गेले, अण्णा आहेत की नाही, का झोपलेत, कुंभकर्ण झालेत का? आणि मी देखील कोविडनंतर एक अण्णा हजारेंवर व्हिडिओ केला होता की अण्णा फसलेत स्वतः की आपल्याला फसवत आहेत, अशा प्रकारचा. आणि मी तेव्हा एक्सप्लेन केलं होतं की माझा आणि अण्णा हजारेंचा कसा संबंध आला आहे. मी त्यांना 2-3 वेळा भेटलो आहे. काही कार्यक्रमात आम्ही एका मंचावर एका कार्यक्रमामध्ये आम्ही होतो, त्यांचं भाषण होतं, त्यानंतर माझं एक स्टुडंट्ससाठी मार्गदर्शन होतं, तरुणांसाठी. तर आणि मी अण्णा आंदोलनात देखील होतो. त्यावेळेला अण्णा हे अत्यंत असे निस्वार्थी आणि सेकंड गांधी, दुसरा गांधी, स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढतायत की काय असं 2012, 13, 14मध्ये खूप प्रसिद्ध होते. 13-14मध्ये तर इंडिया अगेन्स्ट करप्शनने त्यांना जोडलं, दिल्लीला रामलीला मैदानावर बसवलं आणि त्यानंतर ते ते देशात आणि जगात प्रसिद्ध झाले. ते इंडिया अगेन्स्ट करप्शनमधले बरेचसे लोक जे होते ते RSS sponsored होते असं आजही म्हटलं जातं. अनेक लोक दावे करतात, त्यातलं मला डिटेल माहीत नाही. अरविंद केजरीवाल एक त्यात होते, अंजली दमानिया होत्या, अजून इतर लोकही महाराष्ट्रातले होते. तर यातल्या काही लोकांना मी प्रत्यक्ष भेटलेलो आहे, यांच्यासोबत काम केलेलं आहे. परंतु आता अरविंद केजरीवाल यांना इल्लिगल पद्धतीने चीफ मिनिस्टर ऑफ दिल्लीला आज सगळ्यात जास्त मेजॉरिटीने निवडून आलेला चीफ मिनिस्टर आहे, तिसऱ्यांदा निवडलेले आहेत, यांना चीफ मिनिस्टर असलेल्या व्यक्तीला ईडीने अटक केली. आणि खरं तर जाणकारांचं जे मत आहे की या मॅटरमध्ये केसच होत नाही अरविंद केजरीवालवर किंवा जे आपचे जे लोक आहेत यांच्यावर केसच होत नाही, कारण त्यांना कुठेही मनी ट्रेल सापडलेलं नाही, पैसा दिल्याचा, मिळाल्याचा, वापरल्याचा कुठेही पुरावा नाही. हे क्लिअर कट मॅटर आहे. आता हे मॅटर झाल्या झाल्या लगेच कोणीतरी अण्णांजवळ पोचलं आणि त्यांची मुलाखत घेतली आहे. ही मुलाखतीची क्लिप आहे का, आणि या क्लिपमध्ये एका ठिकाणी मी तिथे एक असा फनी चेहरा दाखवलेला आहे येलो, तिथे कोणीतरी पुटपुटतंय आणि अण्णांना सजेशन देत आहे का असं काही लोकांचं म्हणणं आहे. मला माहीत नाही, पण त्या विस्परिंगचा जो आवाज आहे तोच शब्द पुढे अण्णांनी त्या वाक्यामध्ये घेतलेला आहे. तुम्ही ऐका ही क्लिप, मग मी बोलतो.
बहुत दुख हुआ कि अरविंद केजरीवाल जैसे आदमी जो मेरे साथ काम करता था, और शराब के बारे में हम लोग आवाज उठाया था, आज वो शराब नीति बना रहा है, इसका मुझे दुख हुआ।
लेकिन करेगा क्या, सत्ता के सामने कुछ नहीं कर सकते। आखिर उसको जो अरेस्ट किया गया, अटक हुआ, वो उनकी कृति से हुआ।
तर तुम्ही हे बघितलं तर अण्णा हजारेंनी लोकायुक्त लोकपाल नेमावा म्हणून केंद्र सरकारला त्यावेळेला मनमोहन सिंग सरकार असताना खूप आंदोलनं केले. मग सरकार बदललं आणि 2014ला त्यांनी परत नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले तेव्हा तुम काला धन वापस लाओ नाही तो मैं उपोषण करूंगा, फक्त एकदाच बोलले आणि कधी उपोषण केलं नाही. नंतर 2017ला त्यांनी लोकपाल नेमा नाही तर मग आम्ही आंदोलन करू, फक्त धमकी दिली, आंदोलन काहीच केलं नाही. मग हे जे सरकार होतं फडणवीस आणि युती सरकार होतं त्यावेळेला शिवसेना भाजप, त्या काळामध्ये ते काहीच बोलले नाहीत. मात्र 2019ला सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यावेळेला ते तोंड उघडायला त्यांनी परत सुरुवात केली की तुमचे माझ्याकडे पुरावे आहेत वगैरे वगैरे. म्हणजे भाजप सत्तेबाहेर गेलं की ते लगेच सक्रिय होतात आणि भाजप सत्तेत असेल की ते गप्प बसून जातात. आता हे 2.5 वर्षाचं ठाकरेंचं सरकार बदललं, त्या काळामध्ये 50 खोके वगैरे असे किती आरोप झाले आणि जे कलंकित लोक आहेत, ED CBIच्या केसेस ज्यांच्यावर आहेत ते लोक तिकडे गेले आणि मग तिकडे जाऊन ते शुद्ध झाले. मग अजित पवार गेले, या प्रकरणावर चकारही अण्णांनी काढलेला नाही. हिंडनबर्गच्या रिपोर्टमध्ये अदानीवर एवढा मोठा ठपका ठेवला गेला, या प्रकरणात एकही शब्द अण्णा मोदी सरकारला, मोदींना हे करत नाहीत, आवाहन करत नाहीत की तुम्ही याच्याबद्दल चौकशी करा नाही तर आम्ही आंदोलन करू, अजिबात नाही. आणि आता हे SBIच्या स्कीममध्ये, हे जे इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम आहे याच्यामध्ये सरळ सरळ लाच दिल्याचे एव्हिडन्स येत आहेत, परंतु अण्णा याच्यावरही बोलत नाहीत. अण्णा कशावर बोलतात तर अरविंद केजरीवालांची जी लिकर पॉलिसी आहे, आता लिकर पॉलिसी ही पॉलिसी आहे, त्या पॉलिसीमध्ये भ्रष्टाचार कसा असेल? पॉलिसीमध्ये भ्रष्टाचार नाही, ही पॉलिसी आहे. पॉलिसीद्वारे ज्या लोकांना लायसन्सेस दिले गेले त्या लायसन्स देण्यामध्ये भ्रष्टाचार असू शकतो, परंतु केजरीवालांवर जी केस आहे ती ही नाहीच आहे मुळात. म्हणजे अण्णा केस पण जाणून घेत नाहीत की त्यांच्यावर नेमके ईडीने आरोप कोणते ठेवलेले आहेत, या केसमध्ये मॅटर काय आहे, हे दिल्लीच्या पॉलिसीमध्ये कुठले पैसे लायसन्समध्ये मिळालेत याच्याबद्दल तो गुन्हा नाही, किंवा दिल्लीची लिकर पॉलिसी याच्याबद्दल देखील तो गुन्हा नाही. हा गुन्हा अगदी वेगळा आहे. हा गुन्हा असा आहे की ज्यांनी हे जे शरदचंद्र रेड्डी म्हणून जो एक आरोपी आहे त्याने ही पॉलिसी इन्फ्लुएन्स करायसाठी पैसा दिला आणि हा पैसा केजरीवाल आणि ह्या लोकांना दिला असं त्याने माफीचा साक्षीदार झालेला आहे तो स्वतः शरदचंद्र रेड्डी, आणि त्याने ईडीला असं सांगितलं आहे आणि त्यावरून त्याच्या वर्बल वक्तव्यावरून ही सगळी केस आहे. प्रत्यक्षात कागदावर बँकेत कुठेही सापडलेलं नाही, कोणाच्याही घरी झाडाझडतीमध्ये कुठेही पैशांचा एव्हिडन्स इतर कुठेही सापडलेला नाही. अण्णा हे सगळं इग्नोर करतात आणि दिल्लीच्या दारूच्या पॉलिसीवर बोलतात. तर दारूची पॉलिसी असणं हे त्या राज्याचा भाग आहे. महाराष्ट्राची पण लिकर पॉलिसी आहे, दिल्लीची आहे, उत्तर प्रदेशची आहे, प्रत्येक राज्याची आपली आपली पॉलिसी आहे. तर पॉलिसीवर टीका करतात अण्णा. करप्शन कुठे झालं आहे याच्याबद्दल काहीच बोलत नाही, त्याचा एव्हिडन्स काय काहीही बोलत नाहीत. म्हणजे अण्णा हा माणूस अत्यंत एकतर्फी आहे. हा RSS BJPच्या फेवरमधला माणूस आहे, संघी आहे आणि बोगस हे सगळं प्रकरण वाटतं अण्णा हजारेंचं. म्हणजे बोगसगिरी अण्णा करतायत, राज्यातल्या लोकांना फसवतायत आणि यांनी फसवलं पूर्वीसुद्धा, हे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि यांच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन मनमोहन सिंगांच्या सरकारविरुद्ध निर्माण झालं आणि त्या आंदोलनात खोटे आरोप केले गेले आणि देशाला फसवलं गेलं आणि ते सरकार गेलं. आणि मग आपल्या डोक्यावर आता हे असं त्यांच्या मनमोहन सिंगांच्या सरकारमध्ये काय भ्रष्टाचार झाला असेल त्याच्यापेक्षा 1000 पट जास्त भ्रष्टाचार करणारे नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार आलं आहे की ज्याच्यामध्ये कुठलेच हिशोब दिले जात नाही, चौकशा नीट होत नाहीत, चौकशा लावल्या जातात आणि ते भाजपात लोक गेले, त्यांनी चंदा दिला ED CBI मार्फत, इलेक्ट्रल बॉन्ड मार्फत की त्यांच्या सगळ्या चौकशा बंद होतात. असं भ्रष्ट सरकार आलं आहे. याचा मोठा हातभार हा अण्णा हजारेने लावलेला आहे. आणि आता अरविंद केजरीवालच्या मॅटरमध्ये काहीच त्याच्यामध्ये नसताना आपला आवाज अण्णा हजारे लावायला पुढे आले आहेत. तर अण्णांनी ही बोगसगिरी बंद करावी असं माझं त्यांना आव्हान आहे. कारण माझ्यासारखे, मी त्यावेळेला बराच तरुण होतो अण्णा आंदोलनाच्या वेळेला 10 वर्षापूर्वी, तर माझ्यासारख्या अनेक तरुणांची, लोकांची, जे निष्पक्ष लोक होते अशा लोकांची दिशाभूल अण्णांच्या आंदोलनाने झालेली आहे आणि आम्ही अप्रत्यक्षपणे देशाचंच नुकसान केलेलं आहे. याच्याबद्दल मी पूर्वी देखील माफी मागितलेली आहे. परंतु अण्णांनी ही बोगसगिरी आता करू नये. अण्णांना सल्ला देणारे त्यांचे जे कोण असतील शुभचिंतक, त्यांनी देखील ही खबरदारी घ्यावी की कोणी आपला भाजपचा माणूस येतो. पूर्वी फडणवीस गेले होते आणि पत्रकार प्रश्न विचारत होते तर अण्णांना उत्तर न देऊ देता फडणवीसच त्यांच्याकडून उत्तरं देत होते. म्हणजे अण्णांना हायजॅक या भाजप RSSच्या लोकांनी करून टाकलेलं आहे असं एकंदरीत चित्र दिसतंय. I hope की असं होऊ नये. महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे अण्णांना, त्यांचं काम आहे. कदाचित त्यांच्या हे लक्षात येत नसेल, परंतु त्यांच्या ॲक्टिव्हिटीवरून ते संघी आहेत का, BJPला मदत करतात का, असे बोगस कामं करतात का, देशविरोधी, संविधानविरोधी, लोकशाही विरोधी अशा कारवाया करणाऱ्या या लोकांच्या सोबत अण्णा उभे आहेत का, अशी शंका घ्यायला वाव आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.